नागपुरात नगरपंचायत आणि नगरपरिषद निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याच्या प्रक्रियेला वेग आलाय. 50% जागा महिलांसाठी आरक्षित असल्यानं उमेदवारी अर्ज भरण्यासाठी महिलांची सुद्धा लगबग पाहायला मिळाली. रविवार सुट्टीचा दिवस असताना सुद्धा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी कार्यालय सुरू ठेवण्यात आलं. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी तेजस मोहतुरेंनी.
सार्वत्रिक नगरपंचायत आणि नगरपरिषदच्या निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे. उद्या शेवटचा दिवस जो आहे तो अर्ज भरण्याचा असणार आहे आणि मी सध्याच्या घडीला नागपुरातील बेसा नगरपंचायतमध्ये या ठिकाणी जर बघितलं असेल तर मोठ्या प्रमाणे इच्छुक उमेदवारांची गर्दी सध्याच्या घडीला दिसत आहे. प्रशासकीय व्यवस्थेचे अधिकारी सुद्धा या ठिकाणी संपूर्ण जे आहे ते प्रक्रिया सुरुवात झालेली आहे आणि आज सकाळची आपण जर बघितलं असेल तर या संपूर्ण संदर्भाने जे आहे ते संपूर्ण इच्छुक उमेदवार इथे आलेले आहेत. आपण त्यांच्याशी थेट बातचीत करूया. काय सांगाल, 50% महिलांना आरक्षण मिळालेले आहे, आपण सुद्धा इच्छुक उमेदवार आहात, काय आपली तयारी सुरू असणार आहे?
माझं तर म्हणणं एवढंच आहे की मला माझ्या वार्डाचा विकास करायचा आहे, याच्यासाठी मी तत्पर आहे.
आणखी काही महिला आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधू. आपण तरुण आहात, काय संकल्प घेऊन या निवडणुकीच्या मैदानात आपण उभे आहात?
ॲक्च्युली पहिला मुद्दा तर आमचा आरक्षण आहे. आरक्षणामुळे आम्हाला हे चान्स मिळालेला आहे आणि विकासाचा मुद्दा आमचा पहिला राहणार आहे आणि आरक्षणामुळे वाचवणं म्हणजे हे सगळ्यात मोठा आमचा संकल्प राहणार आहे आणि संविधानाच्या आम्ही हितमध्ये राहणार आहोत.
संविधानाला घेऊन हे खरं तर निवडणुकी लढणार आहेत आणि आपल्यासोबत अनेक असे जे कार्यकर्ते आहेत ते कार्यकर्त्यांना इथं उभे आहेत. काय सांगाल, ही निवडणूक बेसा नगरपंचायतसाठी कशी असणार आहे, काय सांगाल?
आधी ग्रामपंचायत होती, आता नगरपंचायत झाली आहे. त्याच्यामुळे विकास भरपूर म्हणजे भरपूर कामे इथे आली आहे आणि म्हणजे म्हणण्याचा अर्थ म्हणजे कसं इथे भरपूर आता म्हणजे एरिया वाढला आहे हा आणि त्याच्यामुळे इथला जो विकास आहे हा आता नगरपंचायत झाल्यानंतर निवडणूक झाल्यानंतरच होईल.
आपण बघू शकता की अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्न सुद्धा प्रलंबित आहेत असं सुद्धा मत या महिलांचे. आणि आपण जर बघितलं असेल तर या संपूर्ण निवडणुकीच्या रणधुमाळ्याला सुरुवात झालेली आहे. उद्या शेवटच्या तारीख असणार आहे आणि त्यामुळे किती उमेदवारी अर्ज भरतात आणि बेसा नगरपंचायतवर येणाऱ्या काळात कोणाच्या झेंडा रोवेल हे सुद्धा पाहणं महत्त्वाचे असणार आहे. तेजस मोहतुरे, Jai Maharashtra news, Nagpur.